हो, कोण आहे?
हा?
कोण आहे?
कोण आहे म्हणजे ओळखलं नाही काय मला?
अहो, इथे घरी कोण नाही घरी. अ अहो, घरी कोण नाही मावशी, घरी कोण नाही. इकडे कुठं चाल तुम्ही? घरी कोण नाही.
अहो मी आहे.
हा, तुम्ही कोणी का मग घरी कोण नाही? हा, तू ये. अरे मी म्हणलं ते अं, नाही का ते जुने कपडे ते दावा बी बनवून बनवून देते गोदड्यावाले, मला वाटलं तेच आहे.
हा, त्या गोदाड्यावाल्या ना, लय छान आहे. म्हणजे आता सुतक पडलंय म्हणलं, आता सासूबाई घरी नाही तर त्यांना येऊस तर सगळा राडा आवरून टाकावा. शाबास की मिलेंगे मेरे को, त्यामुळे सगळा पसारा काढलाय मी. लय छान आहे बाई.
अरे मी तर म्हणलं ते दावा विनवून चाली काय ना हो.
तुम्ही कुशाल मला ओळखलं नाही, मला विशेष वाटत आहे बाई. लय अवघड आहे ग बाई, एवढा पसारा काढायचा. आयडेक्स लावलाय जरा इथं कमरेला, मरणाचं कंबर दुखत आहे, तरी सुद्धा वाकून झाकून मला ऐकली का तुम्ही? गमेला नाही हो पिलूच बाप्पा, इथं थेट वरती इथं पाच पाच गमेले. आज सगळ्याच गोधाड्या पिलूच बाप घरी आज सगळंच काढून मोकळी होते ना. काम काम.
हो भाऊ, मला नाही जमणार कोमल, मला नाही जमणार.
हा? नाही जमणार म्हणजे आपल्या आजी वारल्या होत्या तेव्हा सुद्धा मी एकटीनेच काढलं होतं सगळं, माहितीये. मदत करत जा.
तू एकटी नाही धुवू शकत का माझ्यासाठी?
हा, ती गोडी नंतर लावा.
हा?
ती लाडी गोडी नंतर लावा. त्यांना
तू किती वेळा धुवू शकते बरं एवढ्या गोदड्या?
एक तासात होईल, पण ते उचलून वरती ठेवायचा प्रॉब्लेम आहे मला, दुसरं काय नाही. मी एवढी ताकद नाही ना आपल्याला, एवढं जड ते वल्ल असलं किती जड असतंय.
हा, तू आज समज गोदड्या मी आहे आणि आपतो दाना दाना.
मामा नवरा प्रेम आहे तुम्हाला, कधी आहे का? मी राग केलाय का सांगा बरं.
रा-
फक्त तुम्ही चुकी केल्यावर राग करते ना. हा,
मम्मी बसली दी तिकडे जाऊन, तुला एकटीला ताण पडला आज.
काय करू आता? तसं पण अं, आजी वारल्यापासून एकटेच करते मी सगळं.
हम्म.
आवरते ना बाई. तुम्हाला माहितीये का, एवढ्या गोळ्या झाल्या ना, मग किचनच्या मागं लागायचं.
काय? हा. किचन पळत.
पळत नाही माग, म्हणजे हे झाल्यावर किचन आवरायचे, डबे डुबे घासून काढायचे ते.
लय काम आहे गाड्या दोन तीन दिवस तुझ्याकडे आता.
लय काम आहे म्हणजे सोपं आहे, विचारूच नका, लय काम आहे मला.
वाळ
आंघोळ नाही केली मी, कालचे कपडे तसेच होते, त्यामुळेच नाही केली मी आंघोळ.
आता दो दोन जायचं म्हणजे आंघोळ झालीच ना तुझी.
म्हणलं जाऊ दे, करता येईल नंतर आंघोळ.
अख्खी वल्ली होऊन जाशील आता.
हा, त्यामुळेच नाही केली आंघोळ, म्हणलं सगळं आणि दिसलं नाही का अजून बाजू खाटावर ठेवलेल्या.
अख्खी वल्ली होशील. एवढ्याच गोदड्यात का अजून पण येतो? एवढं काही धुवायचे होतो आता.
काय निर्म्यातनं काढा. आता तर एक आजी वारली, आजीचं वर्ष श्राद्ध झालं त्याला किती महिने झाले?
काय माहिती भाऊ, महिन्याला
कोणत्या महिन्यात एक महिना झाला तर दो- दोन महिने हो, अडीच महिने झाले.
काय माहिती भाऊ. हम्म.
तेव्हा अडीच महिन्यापूर्वी सगळ्या धुतल्या होत्या मी.
परत व्हायचं का ते सगळे?
मग आता काय करणार आपले पिलूच बाबा आहे ते मस्त.
लय राड आहे भाऊ. आवाज जरा पटापटा. ते पाव पावाच्या लाद्याचं पावाच्या दुकानात कामाला होती काय तुझी पाव नाही थोडे पायानी तसे लोहाकडे जोडून राहिली.
<laughs> अय्यो.
अरे पण मी
पावाच्या दुकानात कामाला जायची प्रॅक्टिस करते मी आता.
दहा मिनिटं आली एकच गोदड धुवू राहिली कोमल तू, एवढ्यात मग सगळ्यात धुतल्या असत्या.
धुवा ना मग, मी कॅमेरा पकडते, तुम्ही धुवा.
मी तुला शिकू राहिलो मी आता.
चला, ही गोदाडी काय करा, उचला आणि तिथं वर ठेवा.
तो सगळ्या धुवून काढी लटको, मी सगळ्या नेऊन टाकीतो.
आई गं. चपाती सगळी जिरणार आहे माई. या. आता यो.
आले आले.
तुमची बायको काय कमजोर आहे काय? हा?
दे पटापट पटापट पटापट.
कमजोर आहे तुमची बायको?
एक कोमल, तू तर गोदड्याची रांगत लावली हो, लय फासावरलं भो. अक्क अक्का हौद खाली केला काय पाण्याने?
तुम्हाला भीती आहे का? हाऊस खाली व्हायचं पडलंय का तुम्हाला?
मग
गोधड्यात होते ते नाही महत्वाचं आहे का नाही?
काय फास्ट आवरलं भो तू, लय ताकद तो आहेत, लय चप्पल.
सफळ आहे मी.
लय हुशार आहे भाऊ माझी बायको,
हा.
लय काम करी ती.
कोण म्हणत असं?
मी.
हा, तुम्हाला दिसत फक्त.
आता का बादली भर निर्मा, टापा भर निर्मा लावतो काय?
सासूबाईला दिसत नाही पण मी काम करीत येते.
दिसेल ना.
सासूबाई म्हणतात मैसून काही कामाची नाही, माहितीये का तुम्हाला? आणि माझा नवरा एक म्हणतो मला.
हे जुन्या काळात बाया सगळ्यात नदीला जायच्या का रे धुणं धुवायला?
हा, आधीचा काळ वेगळा होता बाई.
लय मजा यायची हो.
आता मला सगळं जाग्यावर सासू सासऱ्यांनी सोय करून ठेवली पाण्याला.
आम्ही ना आम्ही नदीत पवायचो माहिती का, मम्मी इथं धुणं धुवायच्या.
मी पण पवायचे.
हम्म.
नदीत पवायचं, गटकाळ्या खायच्या तिथं. मला तर पोहता सुद्धा येत नाही. मग तुम्हाला तर भीती वाटते पाण्याची, मग कसं काय पवायचे तुम्ही?
हे आता अरे ते पाणी किती का गुडघ्या कमरापर्यंत पाणी.
पण मोठं झाल्यावर भीती वाटायला लागली ना जास्त.
हम्म.
एवढी ब्लँकेट ना तुम्हाला उचलावं लागेल, लई जड आहे.
जुन्या काळात लय मजा यायची हो, पण आता काय नाही राहिलं हो तसं.
जस काय आपण अं, एकोणीसशे सत्तर मधले तशा बोलत आहेत.
तसंच होतं अरे, लय मजा जुनी. पोळा आला का बैल नाही दिल जायला न्यायचो आम्ही. आम्ही बारकाले.
आता पोळ्याच्या दिवशी काहीच करत नाहीत अहो.
हा.
आता पोळा आला तरी कोणी काही करत नाही.
आता बैलच नाही राहिले, जनावर नाही राहिले, लोकांकडे ट्रॅक्टर आले.
त्याच्याकडे बैल आहेत ते काय करतील?
बैल आता ठरे.
आपल्या घरी तर गाय असून वाटत नाही मला पोळा आहे म्हणून.
पोळा गायांचा थोडा असतो, बैलांचा असतो.
तुम्ही असता का घरी पोळ्याच्या दिवशी?
मग
हा, पोळाचा लगेच गावात शर्यत बघायला असता घरात?
शर्यत वर्षातून एकदा असती घोड्याची.
एकदा सुद्धा घरात थांबत नाही तू. आता कुठं घरात थांबायला लागली, नाही तर बाई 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 सकाळी उठल्याबरोबर झाला.
तुला पण असं मला असं वाटतं तुला असं नाही का चालायला द्यावं लागेल भाऊ. एवढं काम
चालायला तर नाही पण आवरायचंच आता काय.
एवढं काम केलं म्हणलं आज काय एखादी म्हातारी उतरून टाकावं होतं.
काय?
ते नाही का जुन्या काळात लोक म्हणले काम केलं तर म्हातारी उतरून टाकावला नजर लागत.
हा का?
मग
मी नाही ऐकलं कधी म्हातारी उतरून टाकावं लागेल. आयडेक्स लावला ना कमरेला.
आयडेक्स का पावर आहे का?
हा.
अरे मग असं आण तुला मी ना एक मोठा डबा भर आयडेक्स आणतो, लय काम करशील मग तू.
हम्म, आणू ना.
लई छान आहे तुम्ही सासूबाई दोघं सारखे आहेत. बरोबर गोड बोलून टेढ़ी उंगली से घी कैसा निकलता है तुम्हारे को अच्छाच मालूम है, है ना?
तसंच राहावं लागतं.
मलाच गोड राहतात नाही
तो संग जर भांडणं केलं तर मग ते आपलं नातं टिकायचं नाही ना, बरोबर आहे की नाही? भांडणं करून काय?
आणि मलाच गोड राहतात नाही म्हणायचं मग, आहे का नाही?
तुले गोड आहे. मग मग हे लागले सकाळी तुला मी धडकून काढत.
मीच भांडण करीत आहे ना. मी आहेच तेवढी गोड.
हम्म.
माझा विषय काय आहे माहिती आहे का पिलूश पप्पा?
हम्म.
आपल्यासोबत ना माणूस गोड राहिला ना, मी त्यासाठी काळीज काढून नाही.
अरे काय काय कुठं निघत त्याला कप्पा बिप्पा आहे काय?
हा, इथून निघतो तोंडातून बाहेर काळीज.
हम्म.
पण आपल्यासोबत जर कोणी वाकडं वागलं ना, मग ते कोणी का असा, मग ते आपल्या डोक्यात बसून
हम्म.
बळजबरी मांजरीच्या शेपटीवर पाय दिलेला आपल्याला बिलकुल आवडत नाही. हे बळच पाय द्यायचा आणि ढुंगाला पिन लावायची, तसं आपल्याला जमत नाही. आणि माझा जर कोणी पिन लावली ना, तर आपल्याला ते डोक्यात बाहेर केस जाते, माहितीये का?
हम्म.
बळजबरी.
आवर आवर, नुसता गप्पा गोड लागत.
हम्म, जसे नाही आले मला गोदाड्या धुवू लागायला, तिकडे जाऊन बसले संडासात, तास झालाय.
तुला म्हणलं होतं मी तो तुला म्हणलं होतं तू लागत पण तू काय ऐकलं का?
हा, तुम्ही तासभर बसता आणि पोरगी उठूस तर मला धुवून धुवावं लागतं ना तेवढ्या गोदाड्या. तुमचं काय आहे, तुम्ही लगेच मला मला फोन आला कोमले, मला जावं लागेल, लगेच पळाता. किचन काढायचंय अजून. काय कधी काढू? आता काढू का उद्या काढू?
उद्या उद्या.
हा,
एका दिवशी एवढं काम नको करू बाळा, थकशील तू, आजारी पडशील.
आजारी पडलो. अहो तुमचं बरोबर आहे.
का तुला माहिती आहे का आज काय आहे?
काय?
आज अं, हे रोज डे, रोज डे.
हा, मग कुठे आहे मा गुलाब?
हम्म. जाणार ना आता गुलाब आणायला.
हो का बाई, पण लग्नाच्या आधी पिलूच पप्पा तुम्ही किती मला rose day, propose day, chocolate day, teddy day, आणि आता खायला आणून दे, चपाती दे, भाजी दे, पाणी दे, एवढंच फक्त, एवढंच दे दे दे.
हम्म.
लग्न झालं की दे दे चालू होत. एवढंच येतं तुम्हाला आता फक्त. चहा दे, गिळायला दे, सगळं विसरून गेलेत.
हम्म.
नशीब आज कस काय म्हणले काय माहिती तुला आज रोज देणार आहे. लग्नाला दोन वर्ष झाली पण अजून गुलाबाचं फुल नाही दिलं मला. हा
दोन वर्ष झाले.
मग
मैं गुलाब जैसा हूँ.
हा, स्वतःच लाल करा फक्त, मी गुलाब जैसा हूँ. तेवढं ऐकून घ्या त्यांना फक्त. तेवढ्या गोष्टीला लय माहीर आहे तुम्ही.
हम्म.
हा, मी गुलाब
आता या गोदाड्या मी उचलायच्या का सगळ्या?
गोधड्या तिकडं मोठ्या मम्मीच्या बंगल्यावर जाऊन वाळायला घालू. आपल्या इथं का आपल्या इथं वाळू घातलं तर खाली येते नाही ना तिथं आपल्या टेरेसवर.
कसं काय ना खाली येते ना, जमते ना.
तुम्हाला माहितीये का मोटर चालू करावं लागेल, हौद भरावं लागेल.
बोरची करू ना.
हा होईल का आता चालू?
मी म्हणलं तुम्ही घरी येत तोपर्यंत गोधाड्या धुवून घ्यावा तुमच्याकडून, पण तुम्ही लई चालाक निघले, बरोबर गोधाड्या धुवायचं आम्हाला बाथरूमला जाऊन बसले आहे ना.
मग तुला माहिती आपलं एक तास शिवाय बाहेर येत नाही आपण.
मुद्दाम गेले होते ना,
मुद्दाम काय तर ते अवकाळी गोष्ट असते, कधी सांगू सांगू शकतो का माणूस? ठरवून नाही होत.
कमेंट करून सांगा बरं, नवऱ्याने मदत केली पाहिजे का नाही बायकोला? स्वयंपाक करून घालायचं, संध्याकाळी रायांचं करायचं. हा ते बघा वरडा लागला माझ्या आया माझ्या नावाने.
आलो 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 आलो.
तुम्ही पप्पा ते दिवाणातले धूळ आहे ना, सगळी गोधाड्यात जाऊन बसू राहिली.
हा हा हा
आता काय करते, सगळ्या गोधाड्या प्लास्टिकच्या पिशवीत बंद करते, ज्या वापरायचं त्या वरच्या दिवाणात फिट करते आहे का नाही, ठेवून देते, जेवढं लागलं तेवढंच वर ठेवते.
हम्म
त्या धुळीमुळेच खराब झाल्या त्या गोधाड्या, नाही तर झाल्या नसत्या खराब.
बरोबर आहे.
अजून एवढं धुणं पडलंय धुवायचं.
गोदर किती राहिले अजून आतमध्ये? किती इथं आतमध्ये किती केलं?
हं?
गोदर किती राहिले अजून?
अजून राहिलेत का बघा बरं बेडवर. पिलूश पापा टाका बरं तेवढी गोदाडी.
आ, जय बजरंग बली.
पाणी आलं काय खाली करतास? हा जास्त वर होतं नळ म्हणून पाणी आलं नव्हतं ग. दमले बाई मी मरणाचे. बघा एवढ्या गोदाड्या धुतल्यात
अगं पाणी चालू ठेवलं कोमल याच्यात.
बघा एवढ्या.
नाही पाणी चालू ठेवलं ते बघ.
हा
इकडून टाकायचं.
पाणी नव्हतं त्याच्यात, त्या वरती टाका तिथं जागाच नाही राहिली, इकडं सगळी जाम झाली भिंत.
अयो
हळूच खाली चिक्कल आहे बर का.
अयो हाक बाबा.
हा ग बसा, माई चव घालता काय ताकद आहे माझ्या नवरा, तसं दाखवा जरा. तिले जड आहे बघ पिलूश पप्पा,
पाणी बस त्याच्यात हे झाले पाणी.
जड आहे ती ब्लँकेट लई. त्यातला फेस कुठं निघलाय का बघा बरं, निरमा बिरमा दिसतोय का त्याला?
अरे नळ चालू होता कोमल, पाणी झालं त्याच्यामुळे जड झाली बघ पाणी बघ.
गळू द्या गळू द्या. आता अकरा बारा गोदाड्या धुतल्यात मी, आता तेवढ्या वाळू घालून येते ना. कंबर तुटली माझी पिलूश पप्पा, भाजी करता का?
कोणती भाजी?
काहीतरी करून घाला तुमच्या हाताचं, तुम्ही लय भारी शेप आहेत ना. हा
चला आवरा घ्या गोरा टपा टपा जायचं मला.
बाई मला वाटलं माझा नवरा म्हणून माझी बायको दमली एवढ्या गोदाड्या धुवून, तिच्यासाठी काहीतरी मेजवानी बनवतो.
चहा करून ठेवला ना, चहा पी.
पण कोणी कोणाचं नाही, आता लगेच पळणार आहेत ते. मी चाललो माझ्या कामाला म्हणे. अगं बाया आता खाली घासून घेतली का? पिलूश बाप्पा, पिलू कशी बघत तुमच्याकडे.
हम्म.
पिलूश बाप्पा कोण येत? ए पिलू, पिलूच तोंड एवढा होईल.
हम्म. अयो
अहो जड होत्या आणि तेवढ्याच टाका ना आधी. नवऱ्याला लावले कामाला, नवऱ्याला म्हणलं चला आता सुकू तरी लागा.
येतो का?
किती रुपयाला एक गोदाडी आहे? मोठ्या मम्मीच्या घरावर चाललोय गोदाडी टाकायला. जमलं तर अर्धे आमच्या इथं टाकते. हो मग मी आता एवढं धुतलं, त्यांना नको का सुकायला टाकायला?
लय जड झालाय.
चला लवकर मग, तुमच्या माग माग आम्ही येतो. तुम आगे बढ़ो, तुम्हारे पीछे हम है. आ, सणा सणा झाले ना मोकळे आता. तुम्ही एक गोष्ट ऐकली का?
हा.
होय पिलूस पप्पा, ती गोष्ट माहितीये का, गाढवाची गोष्ट?
हा. हा.
ते एक व्यापारी असतो आणि त्या गाढवाला ना त्याच्या अंगावर लादून तो धंदा करत असतो ना. तर तो एकदा काय करतो, वरती घ्या तिथं नको, उजेड आएंगा उधर, सावली आएंगी उधर,
इथं बस. उजाड कसं काय इथं? हा, वरती याच्या टेरेसवर सावलीत असते कधी.
तिथं घ्या वरती डायरेक्ट समोर. जमले बाई, आजचा दिवस लय डेंजर होता बाई माझ्यासाठी. एखाद पेन किलर खावं लागेल पिलूस पप्पा.
सगळ्यांनी द्याच ना तुला. अरे सगळ्या गोदाड्या मी आवाज एवढ्या जड गोदाड्या माया दिल्या बोखांडी टाकून.
आणि धुतल्या त्याचं काही नाही का?
धुवायला काय एवढं जड आहे काय?
हा बरोबर आहे. ज्या बायका धुतात ना त्यांना विचारा, बाईलाच माहिती आहे धुणं काय असतं, वाळू घालणं काय असतं. कंबर पिचकली माझी. हम्म. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, हे बघा आज आम्ही अशा गोधड्या धुतलेले आहेत. उद्या मी किचन काढणार आहे, जमलं तर आज मी काढणार आहे थोडं थोडा राडा. आणि असा होता आजचा दिवस माझा, सगळ्यात बेकार दिवस होता बाया. सासूबाई नाही आहेत घरी, त्यामुळे तुम्ही म्हणत असता सासूबाई का दिसत नाहीत व्हिडिओमध्ये, पण सासूबाईच नाही आहेत ऍक्च्युअल मध्ये. त्यामुळं आता आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. लय दमली मी आता, घरी जाते आणि झोपून घेते.